अटल गुन्हेगारास देशी बनावटीच्या पिस्टल व जिवंत काडतुसासह अटक. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील गुन्हेगारीस आळा बसविण्याकरता विशेष मोहीम राबविण्याचे आदेश दिले. त्याच अनुषंगाने इस्लामपूर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगारीची माहिती घेण्यास सुरुवात केली असताना दिनांक 22/7/2024 रोजी रात्री गोपनीय माहिती मिळाली की पेठनाका येथे पिकअप शेडजवळ एक इसम पिस्टल विक्रीकरता येणार असल्याबाबत माहिती मिळाली. त्यानुसार इस्लामपूर गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ पेठनाका येथे जाऊन वॉच करीत असताना पेठनाका पिकअप शेड येथे एक इसम संशयितरित्या फिरत असताना पोलीस हवालदार दीपक ठोंबरे यांनी त्या इसमास ओळखले. तो इस्लामपूर येथील अट्टल गुंड नितीन पालकर असल्याचे ओळखल्यानंतर त्याची अंगझडती घेतली असता त्यावेळी त्याच्या पॅन्टच्या खिशात पिस्टलचे दोन जिवंत काडतुसे मिळून आली. त्यानंतर त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने सांगितले की माझ्याकडे एक पिस्टल असून माझ्या ओळखीचा आदमापूर येथील एक अमेय सताप्पा पाटील याच्याकडे ठेवले आहे. त्यानंतर पोलीस पथकाने तात्काळ आदमापूर येथे अमेय पाटील याच्या दुकानावर पहाटे छापा टाकला. त्यावेळी त्याच्या दुकानात एका पिशवीत देशी बनावटीचे पिस्टल मिळून आले. त्यानंतर पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त करून इस्लामपूर पोलीस ठाणे येथे नितीन संजय पालकर, वयवर्ष 36, राहणार किसान नगर इस्लामपूर, अमेय सताप्पा पाटील, वयवर्ष 27, राहणार आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर यास अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी यांना दिनांक 23/7/2024 रोजी माननीय न्यायालयात हजर केले असता वरील दोघांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. वरील कारवाई पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोचर, श्री मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर पोलीस ठाणेकडील श्री प्रदीप सूर्यवंशी पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक सोमनाथ घुगे, पोलीस उपनिरीक्षक श्री सतीश पिसाळ, श्री सागर गायकवाड पोलीस हवालदार, दीपक ठोंबरे, विजय वीर, सजन पाटील, प्रकाश सांगोलकर, संतोष शिंदे, अमर जंगम, सतीश खोत, उदयसिंह पाटील, अभिजित पाटील यांचा सहभाग होता. गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार दीपक ठोंबरे हे करीत आहेत. राहुल टिबे, SK crime news, Islampur.